नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
तळेगाव MIDC police Thane हद्दीत 2 लाख रुपये किमतीची गावठी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता लागणारे गुळ मिश्रित कच्चे रसायन नष्ट करण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक 23 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास सुधवडी, तालुका मावळगावच्या हद्दीत ओढ्याच्या कडेला एक 60 वर्षीय महिला आरोपी हिच्या कब्जात स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता गावठी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता लागणारे गुळ मिश्रित कच्चे रसायन 4000 लिटर मापाच्या प्लास्टिक टाकीमध्ये 4000 लिटर कच्चे रसायन असा एकूण 2,04,000 रुपये किमतीचा माल जवळ बाळगताना मिळून आला आहे. सदर महिलेविरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 क फ प्रमाणे पोलीस शिपाई भीमराव खिलारे यांनी कायदेशीर फिर्याद दिली आहे. पोलीस हवालदार भोजने पुढील तपास करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक खरात, पोलीस हवालदार अनंत रावण, पोलीस शिपाई भीमराव खिलारे, गणेश दरंदले, रमेश घुले यांनी केली आहे. 2 दिवसात तळेगाव MIDC police Thane हद्दीत एकूण 3,06,000 रुपये किमतीची गावठी हातभट्टीची दारू नष्ट करण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.